नको वरीचा तांदूळ भिजवायला तर नको शाबू तांदूळ भिजवायला, नको ते दोन्ही भाजून घ्यायची कटकट. तसंच शाबू तांदूळ आणि वरीचा तांदूळ न वापरता आपण न इनो न सोडा यातलं काहीही न वापरता आपण मस्तपैकी जाळीदार उपवासाचा एकदम मऊ लुसलुशीत असा, तसंच शाबू तांदूळ वरीचा तांदूळ न वापरता अजिबात इनो किंवा सोडा ह्याचा सुद्धा आपण काहीही वापर न करता मस्त जाळीदार उपवासाचा एकदम मऊ लुसलुशीत डोसा कसा बनवायचा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना उपवासामध्ये शाबू तांदूळ किंवा वरीचा तांदूळ खाल्लं की ऍसिडिटीचा भरपूर असा त्रास होतो. तर अशाच लोकांसाठी काही वेगळ्या पद्धतीचा उपवासाचा डोसा नक्की करून बघा, सोबतच झणझणीत अशी चटणी. चला तर मग बघूया. तर इथे मी एक वाटीच्या प्रमाणामध्ये सगळं सामान घेणार आहे. एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारण 100 ग्रॅम आपण राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही कुठल्याही किराणा दुकानामध्ये आरामात सहजपणे भेटू शकता. तसंच हे पीठ खूप उपयुक्त आहे, एनर्जी बूस्ट तर भरभरून आहे आणि जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम व फायबर असतात. तर हे पचायला तर अगदी हलकं फुलफुलीत असतं, त्यामुळे उपवासामध्ये हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं. तर एक वाटी मी इथं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी दही आणि पाण्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. हे एकजीव करण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये राजगिऱ्याचं पीठ आणि दह्याचं पाणी घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पिठाने सगळं पाणी ऑब्झर्व केलेलं आहे. साधारण पहिले आपण एक वाटी पाणी घातलेलं आहे. अजून मी अर्धी वाटी पाणी घालून चांगलं घट्टसर मिश्रण करून घेणार आहे. तर याला हलवताना एक सारखंच क्लॉकवाईज असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण करून झालेलं आहे. 10 मिनिटं ह्याला आपण झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुमच्या इथं उपासाला चालत नसेल तर नाही घातलात तरी चालेल. अद्रकचा अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे. तसंच इथं खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, त्याला सुद्धा असं बारीक कट करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. 2 ते 3 चम्मच मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्या प्रकारे बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जर तुमच्याकडे उपासाला जिरं चालत असेल तर जिऱ्याची फोडणी देऊन ही मस्तपैकी चटणी तयार करून घ्यायची आहे. नाहीतर ह्या चटणीमध्ये फोडणी न घालता अशीच खाल्ली तरी खूप छान लागते. चटणीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं की आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता इथे आपलं पीठ सुद्धा छानसं भिजून तयार झालेलं आहे. तर आपण गॅसवरती डोशाचा तवा तापवण्यासाठी ठेवायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. तवा चांगला तापलाय की मीडियम गॅस करून घ्यायचा आहे. आता भिजवलेल्या पिठाला पुन्हा 1 मिनिट चांगलं ढवळून घ्यायचं आहे. एका पळीने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तव्याच्या मध्यभागी टाकून अलगद गोल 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 फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पहिला गॅस मोठाच ठेवायचा आहे. तवा चांगला गरम झाल्याच्या नंतर ना गॅस आपल्याला पीठ टाकताना बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही डोशाचा तुम्हाला जो आवडेल तो आकार देऊ शकता, मोठेही काढू शकता आणि लहानसेही काढू शकता. ज्या आकाराचे डोसे तुम्हाला तयार करायचे आहे त्या प्रकारे तुम्ही छानसा पातळ डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता गॅस मध्य आचेवरती साधारण 5 ते 7 मिनिटं ठेवायचा आहे. वरची बाजू सुकल्यासारखी वाटली की लगेचच तेल किंवा तुपाचा धार लावली तरी तुम्ही चालेल. 5 मिनिटं ठेवून डोशाच्या कडा आपसूक मोकळ्या होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतून डोसा भाजून घ्यायचा आहे. तर या डोशाला तुम्ही दुसऱ्या बाजूनी सुद्धा छानसा खरपूसा असा भाजून घेऊ शकता. मंद आचेवर डोसा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रंग सुद्धा हलका बदललेला आहे. असा हा मस्तपैकी कुरकुरीत तर थोडासा मऊ असा राजगिरीचा डोसा तयार झालेला आहे. तर हा डोसा गरमागरम कुरकुरीत राहतो. थोड्या वेळाने हा मऊ लुसलुशीत होऊन जातो. तर अशाच दाखवल्याप्रमाणे मी सगळे डोसे एकत्र करून घेणार आहे. तर साधारण एका वाटीमध्ये 4 ते 5 मध्यम आकाराचे डोसा तयार झालेले आहे. उपवासामध्ये वरई भगर तेच तेच खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर झटकीपट होणारा कुरकुरीत तेवढाच मऊ असा राजगिरीचा डोसा तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.